आणि आता बी टीम पण तयार केलेली. बी टीम, बी टीम म्हणजे एम आय एम. अरे आम्हाला हिंदुत्व आहे ना, हिंदुत्व मान्य आहे ना, मग काही ठिकाणी तर अकोटमध्ये तर स्वार्थासाठी तर एम आय एम बरोबर होती, अजून कुठेतरी एम आय एम बरोबर होती. अरे मग तुम्ही कशाला आम्हाला फसवता का? अरे माझ्या मुकुंदनगरमध्ये भांडण झाले, अरे माझ्याच नगरसेवक उमेदवारांवर त्या ठिकाणी रिव्हॉल्व्हरचा धाक दाखवण्याचा प्रयत्न केला आणि त्यांच्यावरच खोटे गुन्हे दाखल करले, तीनशे सात सारखा गुन्हा दाखल केला. अरे कोणाच्या आदेशाने गुन्हे गुन्हे दाखल केले? कोणाच्या आदेशाने माझ्या कार्यकर्त्यांवर खोटे गुन्हे दाखल केले? त्याचं जर कॉल रेकॉर्ड काढलं तर तुम्ही शॉक होऊन जाता आणि तुम्ही शॉक होऊन जाता आणि कॉल रेकॉर्ड काढलं तरी. अरे ही बी टीम कोणाची आहे काय हे सगळं लोकांना माहिती आहे. नगरकर माझा एवढा वेडा नाही, नगरकराला सगळं मान्य आहे. त्यामुळे हिंदुत्व आजही आपल्या सर्वांना मान्य आहे. अठरा पगड जाती धर्मातील घेऊन चालणारे शिवरायांचं हिंदुत्व आपल्याला मान्य आहे.